People going against Muslims or Kashmiris, we don't want this. We want peace and only peace.
या आहेत himanshi narwal. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात मारले गेलेल्या नौदल अधिकारी लेफ्टनंट vinay narwal यांच्या पत्नी, ज्यांनी लग्नाच्या अवघ्या 7 दिवसांनंतर आपल्या पतीला दहशतवाद्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेलं पाहिलं. या घटनेनंतर सर्वच स्तरातून हिमांशी यांच्याप्रती संवेदना व्यक्त करण्यात आल्या होत्या. मात्र आता याच himanshi narwal यांच्या एका विधानावरून त्यांना ट्रोल केलं जात आहे. त्यांच्यावर खालच्या पातळीत टीका केली जाते. या पार्श्वभूमीवर आता राष्ट्रीय महिला आयोगाकडून देखील हिमांशी यांच्या समर्थनार्थ एक निवेदन जारी करण्यात आलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 नागरिकांचा मृत्यू झाला. यामध्ये लेफ्टनंट vinay narwalही होते. पहलगाममध्ये आपल्या पत्नीबरोबर असताना हिमांशी समोरच विनय यांना गोळ्या घातल्या गेल्या. या घटनेनं हादरलेल्या हिमांशी यांना देशवासियांकडून या प्रसंगाला हिमतीनं सामोरं जाण्यासाठी पाठिंबा मिळाला. 1 मे रोजी vinay narwal यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन त्यांच्या कुटुंबाकडून करण्यात आलं होतं. या निमित्तानं कुटुंबियांनी vinay narwal यांना श्रद्धांजली वाहिली होती. यावेळी प्रसारमाध्यमांनी हिमांशी यांना पहलगाममधील हल्ल्यानंतर काश्मीरींना लक्ष्य केलं जात असल्याबाबतचा प्रश्न विचारला होता. त्यावर हिमांशी म्हणाल्या की लोकांनी मुस्लिम आणि काश्मीरींविरोधात जावं असं आम्हाला अजिबात वाटत नाही. आम्हाला हे नकोय. आम्ही फक्त आणि फक्त शांततेचं आवाहन करत आहोत. तसंच पीडितांना न्याय मिळायला हवा आणि ज्यांनी चुकीचं केलं आहे त्यांना शिक्षा व्हायला हवी, असं हिमांशी म्हणाल्या. आणि त्यांच्या याच विधानावरून त्यांना आता ट्रोल केलं जात आहे.
People going against Muslims or Kashmiris, we don't want this. We want peace and only peace.
Justice भी चाहेंगे।
Of course, we want justice. Of course, the people that have done wrong with him should be punished.
You are going to donate your blood today?
Yes.
आप भी blood donate
All of us are going to blood are donated.
तो विनय ने जो रास्ता चुना था देश सेवा का, क्या उस पे आगे बढ़ेंगे?
Yes, of course.
अगदी हिमांशी यांना गोळी मारण्यापर्यंत ते त्यांच्या चारित्र्यावरूनही खालच्या पातळीची टीका केली जाते. या ट्रोलिंग विरोधात आता राष्ट्रीय महिला आयोगानं एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून पोस्ट केली आहे. यामध्ये आयोगाने म्हटलंय की लेफ्टनंट vinay narwal यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी himanshi narwal यांच्या एका विधानासंदर्भात सोशल मीडियावर ज्या पद्धतीनं त्यांना लक्ष्य केलं जात आहे ते अत्यंत निंदनीय आणि दुर्दैवी आहे. एखाद्या महिलेला तिच्या वैचारिक अभिव्यक्ती किंवा वैयक्तिक आयुष्याच्या आधारावर ट्रोल करणं कोणत्याही स्वरूपात स्वीकार्य नाही.
कोणत्याही प्रकारची सहमती किंवा असहमती नेहमीच सभ्यतेनं आणि संविधानिक मर्यादेतच व्यक्त केली पाहिजे. राष्ट्रीय महिला आयोग प्रत्येक महिलेच्या सन्मानाचं रक्षण करण्यासाठी वचनबद्ध आहे, असं आयोगानं आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान या संपूर्ण ट्रोलिंग प्रकरणावर हिमांशी किंवा त्यांच्या कुटुंबियांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र शांततेचं आवाहन करणाऱ्या हिमांशी यांना अशा प्रकारे ट्रोलिंगला सामोरं जावं लागत असल्यानं अनेकांनीच त्यावर संताप व्यक्त केला आहे. राज्य तसंच देशभरातील अशाच अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.